नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा सगळ्यात मोठा लोकोत्सव म्हणजेच लोकसभाची निवडणूक 2024ची. आणि या निवडणुकीमध्ये फार वेगवेगळ्या गोष्टी महाराष्ट्रात तरी घडत आहेत. आता वेगवेगळ्या का घडत आहेत, तर उद्धव ठाकरेंपासून वेगळा झालेला शिंदे गट, त्यांना मिळालेलं धनुष्यबाण चिन्ह, तर शरद पवारांपासून वेगळा झालेला अजित पवार गट आणि त्याला मिळालेलं घड्याळीचं चिन्ह. आता हे सगळे आहेत कमळासोबत म्हणजेच भाजपासोबत, आणि उद्धव ठाकरे यांची मशाल, शरद पवार यांची तुतारी आहे पंजासोबत. खरं तर पंजा आणि कमळ हे दोन राष्ट्रीय चिन्ह आणि यांच्या बाजूला आता कुठेतरी तुतारी, मशाल आणि इकडे कमळाच्या बाजूला धनुष्यबाण आणि घड्याळ, आणि यांच्यामध्ये आता चुरशीची लढत होत आहे. आणि अशीच एक लढत कुठेतरी छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार होती किंवा होणार आहे, परंतु त्यामध्ये आता काही गोष्टी लोकांना बुचकळ्यात टाकतायत आणि त्याचबद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. चंद्रकांत खैरे यांनी प्रचारामध्ये आघाडी देखील घेतली. तसंच मागील खासदार MIMचे इम्तियाज जलील यांना देखील उमेदवारी मिळाली. आता या दोघांना उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीकडून म्हणजेच भाजपा, शिंदे गट आणि पवार यांच्याकडून नेमकं कोण उभं राहणार याची चर्चा सुरू झाली. आणि या चर्चेमध्ये सगळ्यात पुढं नाव होतं ते म्हणजे विनोद पाटील. आता विनोद पाटील यांचं नाव येण्यामागची कारणं काय होती, तर खरं तर ही जागा भाजपाला हवी होती, परंतु भाजपाला ही जागा मिळेना आणि त्याच्यानंतर ही जागा आमचीच आहे असं शिंदे गट म्हणत होता. आणि या दोघांच्या वादामध्ये बराच काळ ही गोष्ट लांबकळत राहिली आणि शेवटी शिंदेंनी संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर केली. परंतु विनोद पाटील यांना उमेदवारी द्या असं काही भाजपा आणि काही शिंदे गटांचं लोकांचं म्हणणं होतं. ते नेमकं का होतं, तर आपल्याच पक्षातला आपल्यावरती डोईजड न होता विनोद पाटील वाईट काय आहेत, म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ याच अर्थाने ते विनोद पाटील यांना पाठिंबा देत होते. परंतु विनोद पाटील यांचं तिकीट कापलं गेलं आणि विनोद पाटलांनी मीडिया समोर स्पष्ट सांगितलं की मला तिकीट न देण्यासाठी एक राज्यसभेचा खासदार यामध्ये इन्व्हॉल्व आहे. आता हे नेमके राज्यसभेचे खासदार कोण असावेत, यांचा संभाजीनगरमधला इंटरेस्ट काय असावा आणि त्यांनी विनोद पाटील यांना विरोध का केला असावा, तेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. खरं तर तो राज्यसभेचा खासदार म्हणजेच भागवत कराड हे असण्याची शक्यता आता कुठेतरी शहरामध्ये बोलल्या जात आहे.
भागवत कराड यांनी विरोध का केला असावा? तर कुठेतरी अमित शहा यांनी कमळाला पाठवा असं म्हटलेलं होतं, परंतु तसं झालं नाही आणि ही जागा शिंदे गटाकडे गेली. आता शिंदे गटाकडे गेल्यानंतर जर विनोद पाटील लोकसभेमध्ये जर गेले तर एक मराठा नेता या मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा बनेल आणि तो आपल्याला डोईजड बनवू शकतो अशी शक्यता कदाचित त्यांना वाटली असावी आणि म्हणूनच आपल्या डोक्यावरतीच जाणारा नको असा सूर यांचा उमटत विनोद पाटलांना विरोध झालेला असावा. खरं तर यामध्ये अजून दोन आमदारही आहेत आणि त्यांचा सुद्धा सूर याच प्रकारचा आहे. खरं तर विनोद पाटील हे मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते म्हणून अवघ्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहेत. विनोद पाटलांना मानणारा भला मोठा तरुणांचा एक चाहता वर्ग आहे आणि विनोद पाटलांनी शून्यातून स्वतःचा व्यवसाय तसेच मराठा समाजातील पॉप्युलॅरिटी मिळवलेली आहे आणि हा व्यक्ती जर लोकसभेमध्ये जर इथून निवडून गेला तर मात्र आपली व्हॅल्यू कुठेतरी या जिल्ह्यामध्ये कमी होईल अशी शक्यता सुद्धा या लोकांना वाटत आहे आणि म्हणूनच विनोद पाटील यांना विरोध झालेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि लोकसभेच्या उमेदवारांबद्दलच्या अशाच गमती जमती ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.